मला तरी आठवतं ना का तुम्ही मागच्या एक 26 जानेवारीला वेगळाच काहीतरी केलता आणि या 26 जानेवारीला काय वेगळा करणार काय?
हो, नक्कीच. मागच्या 26 जानेवारीला आपले शाकीर पठाण, आपले औरंगाबादचे, त्यांचा आपण बाजी उतरवलेला बिंजोडचा बादशाह, तो बैल खूपच नावाजलेला आहे. त्यांनी त्याची तर आत्तापर्यंत बिंजोडची एकही गाडी पडली नाही. त्यांनी मोठं मन करून आम्हाला पायरा दिला आणि 26 जानेवारीला आम्ही गाडी खेळलो एक गोंड्यावरती, गोंड्याच्या वर गाडी होती आपली, गुलाल झाला. आणि आता येत्या सीझनला पण आमचं झालेलं आहे नियोजन 26 जानेवारीचं, आत्तापासूनच आम्ही लावून ठेवलं आहे. पण हां, ते आता अगोदर बोलून मतलब नाही, नियोजन वगैरे सगळं झालेलं आहे.
त्या त्या दिवशी समजेल डायरेक्ट.
ते 26 जानेवारीला बैल उतरू आम्ही तेव्हा मैदानात नक्कीच.
मित्रांनो नमस्कार. आज ना आपण नेहमी चर्चेत असलेले श्रीकांत शेठ जोशी नवापाडा यांची आज मुलाखत घेतो.
नमस्कार.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज दणदणीत असं तुम्ही पण एक खूप मोठा असा गुलाल घेतलेला आहे, काय सांगाल आजच्या गुलालाबद्दल?
आजचा गुलाल म्हणजे आज आमची मुंबईमधली पहिली शर्यत आहे. आता बैल उतरून 6 दिवस झाले चाळीसगाववरनं. पहिलाच मैदान होता, मैत्रीपूर्ण शर्यत होती आमची. स्थानिक गाववाल्यांची, उसाटणेकरांची, त्यांची घरची गाडी पळाली, बिल्ला आणि रायबा ना आपला सच्या आणि पप्पू शेठ मांगरुलचे त्यांचा मैब्या होता पायरा त्याला.
मित्रांनो आपण नेहमी फाईट चालू असते तर आता प्रत्येक वेळी काय ना काय वेगळा करतात. मागच्या वेळेस वेगळा केला तर ह्यावेळेस काहीतरी वेगळा असेल. आता आपल्या ढोरावडाचा कार्यक्रम आहे त्यावेळेस पण काहीतरी वेगळा असेल. आता काय सांगाल?
नक्कीच नक्कीच. मागच्या वर्षी पण सच्या चांगला इथे आम्हाला गुलाल देऊन गेला. आम्हाला 40 गुलाल झाले आमच्या मागच्या सीझनला. शेवटचे 3 महिने एकही गाडी पडली नाही त्याची. चाळीसगावला गेल्यापासून पण एकही बिनजोड हरला नाही आणि मुंबईत आल्यावर पहिलीच गाडी आणि पहिलाच गुलाल घेतला. आणि येत्या आता बलिप्रतिपदाला नक्कीच आमच्या इथे साजरा करतो आम्ही सण, एकदम जोरात बँड वगैरे लावून एकदम जोरात साजरा करतो आमच्या गावात.
मागच्या वर्षी पण खूप जोरात केलं मी असं ऐकून आहे.
हो, मागच्या वर्षी पण खूप जोरात बँजो वगैरे लावलेला, फटाके बिटाके फोडले. आमच्या गाववाल्यांचा खूप प्रतिसाद आहे आम्हाला, सगळे सपोर्ट करतात आम्हाला.
अजून काय आजच्या मैदानाविषयी तुम्ही काय सांगाल, कसा होता मैदान काय?
आजचा मैदान म्हणजे माझ्या अंदाजाने तरी या मैदानाला मुंबईचा हिंदकेसरी किताब द्यायला पाहिजे. आणि जे आयोजक आहेत प्रवीणदादा पाटील आणि त्यांची पूर्ण टीम, एक नंबर आयोजन असतं यांचं प्रत्येक वेळी. आणि माझी अशी आमची संघटनेशी विनंती आहे का जसं आपण ठरवलेलं हिंदकेसरी मैदान मुंबईचा, तर तसं त्यांना ती एक पदवी द्यायला पाहिजे अशी माझी कारण यांचं आयोजन एवढं भारी असतं ना, फाटीमध्ये कोण येत नाही, पब्लिक नाही येत ना, सट्टेवाले येत, एकदम फार चांगलं आयोजन असतं त्यांचं.
कुठेतरी तुम्ही जसे बोलता हिंद केसरीचा मान दिला पाहिजे, खरोखर दिला पाहिजे, कारण का रेकॉर्ड ब्रेक गाड्या नोंद होतात त्या ठिकाणी. आज पण किती बैल आहेत तुम्ही सांगा बघा.
नक्कीच. आज पण आता आम्ही खाली गेलेलो जवळजवळ 3 वाजता खाली गेलो आहे. 3 वाजताच खालती एवढ्या गाड्या झालेल्या की काय सांगू तुम्हाला. माझीच गाडी सुटायला 1-1.5 तास लागला आहे आता. म्हणजे त्यांचं आयोजन एकदम भारी आहे, फक्त एवढंच की गाडा मालकांकडे संयम नाही आहे. गाडा मालक अधूनमधून गाड्या टाकतात तिथे, त्यामुळे मैदान कुठेतरी खराब होतो. पण यांचं आयोजन नाही, यांचा नादच नाही आहे, एवढा भारी आयोजन असतं.
मित्रांनो आपण कसं मैदानात बघतो ना तर आपली पण आता बघू शकतात यावेळेस या सीझनच्या स्टार्टिंगला बरीचशी वासरा मैदानात दिसतात, काय सांगाल?
वासरं हल्ली तर आता पहिल्याच मैदानाला आले मी, तेवढे बघितले नाही, पण हाय हल्ली लोक वासरं जास्ती घेत आहेत गाडीतले. तर माझं मत तेच आहे की लोकांनी वासरं तयार करून म्हणजे नम्रात बैल आणायला पाहिजे असं.
मी बघितले तुमची गाडी झाली ना, तुम्हाला शुभेच्छा पण खूप आल्या, इथे मैदानात भेटले. आणि कसं असतं का 6 महिन्याने तुम्ही मैदानात आल्या तर तुमचे मित्र भेटतात, तर वेगळा आनंद असतो, काय सांगाल?
नक्कीच, जशी गाडी झाली मला स्वतः ज्यांच्यासोबत माझी शर्यत होती त्यांनी माझ्याशी हात मिळवला. आमची शर्यत मैत्रीपूर्ण होती आणि आपलं सर्वांची चांगलं आहे, कोणाशी कधी वाद वगैरे नाही. आम्ही गाडी जिंकलो तरी आनंद साजरा केला नाही काय, ते पण आपले मित्र आहेत. हार जीत खेळाचा भाग असतो, ते तर होत राहतं. कसं आहे, आपण जल्लोष केला मग पुढच्या वेळी आपण पण सहन केला पाहिजे. तर त्यांनी आपली गाडी मारली तर आपल्याला पण सहन करता आला पाहिजे. म्हणजे कसं आपण जल्लोष करतच नाही, आजपर्यंत कधी केला नाही, त्यामुळे आपलं सगळ्यांची चांगलं आहे. जे तो लोक अड्ड्यात आपल्याला विचारतो, नाव काढतो.
मी आता येत होतो ना, तुम्हाला आता येता येता पण किरण शेठचा फोन आला का बा शेठ कसं आहेत काय आहेत, गाडीसाठी झाला असेल बाबा अभिनंदन देण्यासाठी, काय बोलाल?
हो, किरण शेलार आपले वांगणीचे, जितू शेठ आपले एलकुंद्याचे आणि आमचे पूर्ण एन्जॉय ग्रुप सगळ्यांनी आता म्हणजे फोन मेसेज केलेत मला. आणि नुकताच किरण शेठचा पण फोन आलेला वांगणीचे आपले, ते माझे पैरेवालेच आहेत, तर त्यांनी पण आता शुभेच्छा दिल्या जस्ट. तर बरं चांगलं वाटतं, म्हणजे असं सगळे आपले मित्र आपल्याला सपोर्ट करतात. आपल्या काही शर्यत क्षेत्रामध्ये प्रेमच पाहिजे लोकांना, आपण काही पैशासाठी हा शौक नाही केलेला आहे.
आणखी काय आम्हाला नवीन चेहरा आता पुढच्या सीझनला काय दिसताना दिसेल का?
पुढच्या सीझनला बघू, आमची शोध चालू आहे नक्कीच. आमचे मुख्य नियोजन करते निकितेश जोशी, त्यांची शोध चालूच आहे. त्याचा सच्याचं नियोजन तोच करतो, निकितेशच करतो प्रत्येक मैदानाला. निकितेश आणि संकेत हरड हे दोघं आता त्यांची शोध चालू आहे, बघूया बाकी त्यांची शोध झाल्यावर ते सांगतात आम्हाला, सुचवतात बैल, मग आम्ही मग पुढचा विचार करतो. आमचे मोठे दादा आता नाही, ते गेले तर जरा काम होतं त्यांना, तर का आमचा सगळा विषय ठरतं, मग आम्ही दादाकडे बोलतो. मग आमचा घ्यायचा काय विषय असेल तर आमचा मोठा दादा करतो, अमित जोशी.
मला तरी आठवतं ना का तुम्ही मागच्या एक 26 जानेवारीला वेगळाच काहीतरी केलता आणि या 26 जानेवारीला काय वेगळा करणार काय?
हो नक्कीच, मागच्या 26 जानेवारीला आपले शाकीर पठाण आपले औरंगाबादचे, त्यांचा आपण बाजी उतरवलेला बिंजोडचा बादशाह, तो बैल खूपच नावाजलेला आहे. त्यांनी त्याची तर आत्तापर्यंत बिंजोडची एकही गाडी पडली नाही. त्यांनी मोठं मन करून आम्हाला पायरा दिला आणि 26 जानेवारीला आम्ही गाडी खेळलो एक गोंड्यावरती, गोंड्याच्या वर गाडी होती आपली, गुलाल झाला. आणि आता येत्या सीझनला पण आमचं झालेलं आहे नियोजन 26 जानेवारीचं, आत्तापासूनच आम्ही लावून ठेवलं आहे. पण हां, ते आता अगोदर बोलून मतलब नाही, नियोजन वगैरे सगळं झालेलं आहे.
त्या त्या दिवशी समजेल डायरेक्ट.
ते 26 जानेवारीला बैल उतरू आम्ही, तेव्हा मैदानात नक्कीच चांगलाच परफॉर्मन्स द्यायचा प्रयत्न करू. तसा सच्यावर तर भरोसा आहे, त्यांनी कधी निराश नाही केला आहे. आता बघूया पुढचा पुढे.
चालेल, तुमच्या या ग्रुपसाठी आणि तुमच्या या नंदीला माझ्याकडनं शुभेच्छा असतील आणि असंच गुलाल घेत राहू. आणि असं वरच्या अजून कोणत्या मैदानाची तयारी केली का तुम्ही असं काय?
घाटावरती ना ॲक्च्युली तयारी आहे आमची जायची, तर 9 तारखेच्या मैदानाला चाललं आहे आमचं पैराचं नियोजन. आमचे भाचे आहेत नयन, हे खार्डीचे आहेत, ते लावतात नियोजन. तर त्याचा एक खूप मला मोलाचा सहकार्य असतं. आमचा खार्डीचा भाचा आहे तो, प्रत्येक वेळी पैरे बिऱ्याचा तो पण म्हणजे करतो त्याचे पैरे सच्याचे. आणि आता सध्या घाटावरच्या मैदानाचं तो नियोजन करतोय.
चंद्रादादा पाटील यांच्या मैदानाचं का तिथे गटाला टू व्हीलर तिथे
हो हो, त्या फॉर्च्युनरच्या मैदानाला चालू आहे, नयन शेट करतोय नियोजन. तर बघूया, झालंच तर नक्की कळवणार, बॅनर सोडणारच आम्ही.
नक्कीच माझ्याकडनं शुभेच्छा असेल. कसं आहे मित्रांनो, आपण हा खेळ, आपण हा नाद कुठेतरी नावासाठी करतो, कुठेतरी मजा आनंद म्हणून सर्वांना आनंद मिळावा. काय तुमचं तरी काय मत आहे?
नक्कीच बघा, शौक करायचा तर कसा आपल्यामुळे आपल्या प्रतिस्पर्धीला त्रास होता कामा नये. शर्यत जिंकले आपला गपचूप गुलाल टाकून जायचा, मोठेपणा करायचा नाही. खेळ आहे, हार जीत होत असते. मी तर नेहमीच प्रत्येक मुलाखतमध्ये बोलतो, आज आपण जिंकलो उद्या ते पण जिंकणार. एकमेकांशी कधी चिडाचिडी करायची नाही, प्रेमाने सगळ्यांची शर्ती करायची. आज मी जिंकलो त्यांच्याशी, त्यांनी मला समोर नेऊन हात मिळवले, मी पण हात मिळवले. आमची शर्यत मैत्रीपूर्ण, सर्वांचीच मैत्रीपूर्ण होते शर्यत. आणि मी सगळ्यांना सांगणार की आता जो आपल्या अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने जे नियम लावले त्या नियमाने सगळ्यांनी चाला, भांडणं वगैरे करू नका, जेणेकरून आपल्या शर्यती क्षेत्रावर बंदी येईल, असं कुठल्या कृत्य करू नका, आहे का नाही?
नक्कीच तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. त्यामुळे आपला हा कुठेतरी शर्यती क्षेत्र टिकून राहील. पुढची जी अजून पण पुढची पिढी आपल्याला या क्षेत्रामध्ये आपली जी वावरते ती दिसेल आपल्याला पुढे नक्कीच, आपण जर असं राहिलं तर. कारण
नक्कीच नक्कीच. आमच्याकडनं तरी कधी कुठला असं आम्ही काय असं प्रयोग करत नाही कधी, म्हणजे असं आरडाओरडा किंवा आजपर्यंत कधी केलं नाही, नाही कोणी बोलू शकत. आणि आम्ही जास्तीत जास्त लोकांना हेच सांगतो, आमच्या कमिटी ग्रुपमध्ये पण असं काही वादविवाद होत असेल तर मी स्वतः इंटरफिअर करतो तिच्यामध्ये आणि वाट मिटवायचा प्रयत्न करतो.
मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, शर्यतीला आले ना मी बघतो नेहमी दादांचे 4-5 लोकं असतात बस, तेवढेच, काय भांडणार नाही, तंटा नाही, काही नाही, कुठेच काय वादविवाद कधीच नसतो दादांचा.
कधीच नाही. आमची पोरं आत्ता पण बघा तुम्ही, जरा पण आरडाओरडा नाही, गुलाल पण नाही कोणाच्या जास्ती, फक्त माझ्याच अंगावरती गुलाल आहे. कधीच पोरं, मी त्यांना अगोदर सांगून ठेवतो. आणि आमची पोरं सगळी कशी समजदार पोरं आहेत, कधी कुठे भांडण वगैरे नाही आजपर्यंत, कधी आम्ही असं आजपर्यंत केलं नाही आणि करणार पण नाही, कारण आम्ही शिस्तप्रिय शर्यती खेळतो कधी पण. हां, आणि आमच्याकडनं कधी अशी चुकी पण होणार नाही.
चालेल, माझ्याकडनं तुमच्या सर्व या ग्रुपला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. असाच गुलाल प्राप्त करा.
आमच्याकडनं पण तुमच्या चॅनलला खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष एकदम सुखाचं आनंदीचं जावं. आणि तुमच्या मी सगळ्या आपल्या बैलगाडी शर्यती क्षेत्रांना सांगेन की आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या भावाला अजून पुढे जायचं हे पण हे करा.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.